दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत तालुक्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. मारहाण, हाणामारी, खून यांसारख्या अनेक घटना घडत आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अशीच एक घटना कर्जत तालुक्यात घडली आहे. नांगुर्ले येथील अनिल देशमुख हे त्यांची कार घेऊन तिघर ते भिलवले या रस्त्याने जात असताना त्यांच्यावर पाच ते सहा जणांच्या टोळक्याने अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यात त्यांच्या हातावर, पायावर, डोक्यात आणि पाठीवर जबर मारहाण केल्याने अनिल देशमुख गंभीररित्या जखमी झाले आहेत. पूर्व वैमनस्यातून अनिल देशमुख यांच्यावर हा हल्ला झाल्याचे सांगण्यात येत आहे. जखमी देशमुख यांना उपचारासाठी कर्जत उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र त्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी मुंबईतील हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले आहे. या घटनेबाबत अनिल देशमुख यांना आलेला एक कॉल आणि यात सहभाग असलेल्या काही लोकांची नावे त्यांनी पोलीस प्रशासनाला सांगितली असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड करत आहेत. मात्र कर्जत तालुक्याला गुन्हेगारीने झपाटले असून घडलेल्या या दहशत माजवणाऱ्या प्रकाराबाबत कर्जत पोलीस प्रशासन कशा प्रकारे तपास करतात, रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब या गुन्हेगारांना चाप लावणार का, याकडे समस्त कर्जतकरांचे लक्ष लागून राहिले आहे. lokshakti live नरेश जाधव, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.